नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहेत मॅरेज सर्टिफिकेट कसे काढायचे व कुठून काढायचे, कागदपत्र कोणते कोणते लागतात, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर आपण सुरू करूया. तर तुम्हाला पहिले फॉर्म दाखवतो कसा आहे, नंतर तो फिलअप कसा करायचा तो सांगतो. चला, तो हा फॉर्म असा आहे, याचे चार पेजेस आहेत, एक, दोन, तीन आणि हे लास्टचे चार पेजेस. चला तर आपण सुरुवातीच्या पानावर येऊ. चला, हां, तुम्हाला व्यवस्थित दिसतोय फोटो, व्यवस्थित दिसतोय. तर हा फॉर्म आहे फॉर्म डी. बरं, आता याच्या वरच्या साईडला डाव्या साईडला डाव्या साईडला वराचा फोटो लावायचा आहे पासपोर्ट साईज, उजव्या साईडला वधूचा फोटो लावायचा आहे पासपोर्ट साईज. चला तर सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आहे तर विवाह दिनांक. विवाह दिनांक म्हणजे आपण ज्या दिवशी लग्न झालं त्या दिवसाची तारीख. इथं दोन लँग्वेजमध्ये सांगितलेलं आहे, मग मराठीमधून आणि एक इंग्लिशमध्ये. आपण फक्त एकाच लँग्वेजमध्ये भरणार आहोत, तो पण मराठीमध्ये. दिनांक टाकला, त्यानंतर विवाहाचे ठिकाण टाकायचे आहे संपूर्ण पत्त्यासह, जिथं की तुमचे विवाह झालेला आहे. त्यानंतर येऊ आपण पक्षकारामधील विवाह ज्या व्यक्तिगत कायद्यान्वये विधी संपन्न झाला, म्हणजे जो कायदा कायद्याने तुमचा विवाह संपन्न झाला आहे तो कायदा इथं लिहायचा आहे. खाली येऊया. आता पतीचे नाव टाकायचे आहे संपूर्ण. प्रथम आडनाव टाकायचे आहे, आडनाव प्रथम टाकायचे आहे. खाली येऊया. पतीचे दुसऱ्या नावाने कोणते ओळखत असल्यास ते नाव, जर समजा तुम्हाला दुसऱ्या नावानं कोणी ओळखत असेल तर ते नाव टाकायचं आहे, नसेल ओळखत तर ते सोडून द्यायचं आहे. खाली यायचं आहे धर्म आहे तर धर्म टाकायचा, जे काय आहे ते इथं लिहायचं आहे. त्यानंतर इथं टिक करायचे आहे. दोन ऑप्शन आहे, की जन्माना धर्म तुमचा आहे का दुसरा धर्म स्वीकारलेला आहे, तर धर्म इथं टाकायचा आहे आणि जन्माने धर्म इथं राईट करायचा आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, विवाह विधी ज्या तारखेस संपन्न झाला असेल त्या तारखेचा तारखेस असलेले वय, म्हणजे ज्या दिवशी तुमचा विवाह झाला आणि तुमची जन्मतारीख, जन्मतारखेनुसार तुमचा विव विवाह ज्या दिवशी झाला त्या तारखेपर्यंत तुमचं वर्ष वय किती होतं ते लिहायचं आहे, वर्ष आणि महिना लिहायचा आहे फक्त. त्यानंतर खाली यायचं आहे व्यवसाय कार्यालयाच्या पत्त्यासह, म्हणजे तुम्ही जो वर वराचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय टाकायचा आहे पत्त्या पूर्ण पत्त्यासह. त्यानंतर खाली यायचं आहे विवाहाच्या वेळेची स्थिती, म्हणजे ज्या विवाह झाला, ज्यावेळेस तुमचा विवाह झाला त्यावेळेस तुम्ही अविवाहित होतात का, तर हो अविवाहित होतात असं राईट करायचं आहे तिथं. खाली यायचं आहे पतीचा पूर्ण पत्ता टाकायचा आहे, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहता तिथला पूर्ण पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली इथं पतीची दिनांकासह सही, म्हणजे सही करायची आहे आणि त्याखाली जन्म आपली तारीख टाकायची आहे, म्हणजे ज्या तारखेला तुम्ही फॉर्म सबमिट करणार आहेत ती तारीख टाकायची आहे. आता दुसऱ्या पेजवर येऊया. आता आपण दुसऱ्या पेजवर आला तर आपला आता पत्नीची माहिती टाकायची आहे. पत्नीचे नाव लग्नापूर्वी काय होते ते संपूर्ण डाव नाव टाकायचे आहे, ते पण आडनावा आडनाव प्रथम टाकायचे आहे. त्यानंतर खाली या पत्नीला दुसऱ्या नावाने ओळखत असल्यास सेम प्रोसिजर आहे, दुसऱ्या नावाने ओळखत असल्यास ते नाव टाकायचे आहे, अन्यथा ते सोडून द्या. खाली धर्म जो आहे तो टाकायचा आहे आणि दोन ऑप्शनमधला एक ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तिसरं विवाह विधीच्या तारखे संपन्न झाला, सेम पत्नीची जी जन्मतारीख आहे आणि ज्या दिवशी विवाह झाला आहे त्या दिवसापर्यंत वय काढायचं आहे, वर्ष आणि महिना लिहायचा आहे तिथं किती वर्ष झाले त्या दिवशी तुम्हाला आणि महिने किती झाले हे तिथं लिहायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे विवाहाच्या वेळीची स्थिती, सेम अविवाहितला टिक करायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे विवाहाच्या पूर्वीचा अथवा विवाहाच्या वेळचा पत्नीचा पत्ता, म्हणजे जे पत्नीचा पहिला जे पत्ता आहे तो इथं पूर्ण पत्ता टाकून घ्यायचा आहे. नंतर खाली पत्नीची सही करायची आहे, त्याखाली तारीख टाकायची आहे, नाही टाकली तरी चालेल. खाली यायचं आहे आता साक्षीदार, साक्षीदाराचे नाव टाकायचे आहे, जे आधार कार्डवर नाव आहे ते टाकायचे आहे खाली. त्यानंतर पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर पत्ता पूर्ण झाला की खाली विवाह त्यांचं जे नातं आहे, साक्षीदाराचं जे नातं आहे तुमच्या किंवा वरासोबत किंवा वधूसोबत जे नातं आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर खाली सही घ्यायची आहे साक्षीदाराची, खाली यायचं आहे. तर दुसरा साक्षीदार, असे तीन साक्षीदार लागतात, तर दुसऱ्या साक्षीदाराचं नाव, पत्ता सेम प्रोसिजर आहे. आणि ते जे राय उजव्या डाव्या साईडला दिलेले आहेत दोन कॉलम, तर पहिल्या साक्षीदाराचा एक पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे, खाली दुसऱ्या साक्षीदाराचा पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे. सेम प्रोसिजर आहे पुढची पण. वेळ जोडप्याशी असलेलं नातं टाकायचं आहे, साक्षीदार कोण लावलेला आहे दुसरा त्यांचा, खाली सही घ्यायची आहे, तारीख टाकायची आहे. नंबर पुन्हा तिसरा साक्षीदाराचं सेम प्रोसिजर, नाव, पत्ता, आणि जोडप्याशी असलेले नाते आणि सही. बरं, तर सातवा पॉईंट आहे पुरोहित. पुरोहित म्हणजे पंडित. जर तुमचं लग्न पंडित पंडितांना लावलं असेल किंवा ख्रिश्चनमध्ये फादर असतात, असे जो तुमचं लग्न लावणारा पुजारी आहे सोप्या भाषेत, त्यांचं इथं नाव लिहायचं आहे, आधार कार्डवरचं पूर्ण पत्ता लिहायचा आहे, त्यांचा धर्म, वय, दिनांकासह सही घ्यायची आहे. आणि त्यात खाली आता आठवा पॉईंट आहे सादर केलेले दस्तावेज, म्हणजे आपण कोणते कोणते दस्तावेज साबत सादर करणार आहेत. वयाच्या पुराव्यासाठी आधार कार्ड आपण सादर करू शकतो, म्हणजे आधार कार्ड इथं लिहायचं आहे. नंबर दोन, पत्नीच्या वयाच्या पुराव्यासाठी पत्नीचं आधार कार्ड इथं लिहायचं आहे, आधार कार्ड असं म्हणून लिहायचं आहे मराठीमध्ये. नंतर खाली यायचं आहे.